हा बाबा.
बेटा, मला थोडा प्रसाद मिळेल?
हो, भेटेल ना. थांबा, घेऊन येते.
साक्षी, अगं भूक लागली आहे का? जेवायला वाढ ना.
थांबा जरा, मी काम करते आहे ना.
अरे मला खूप भूक लागली आहे ग, वाढ ना.
नाही, आधी मी sadhu बाबांना देते. तुम्ही काय मला पाप करायला लावताय?
ठीक आहे, आधी sadhu बाबांना प्रसाद दे, नंतर जेवायला वाढ, पण आधी चहा तरी दे.
तुम्हाला चहा बनवता येत नाही? स्वतः बनवा, मी काम करते ना. हा घ्या बाबा प्रसाद.
खुश राहा बेटा.
कुठे बाबा खुश? घरात दररोज भांडणं होतात. मला असा काहीतरी उपाय सांगा की घरात भांडणंही होणार नाही आणि लक्ष्मीचा वास पण होईल.
एक सांगू बेटा, ज्या घरात नवऱ्यापेक्षा बायकोचा आवाज आहे त्या घरात लक्ष्मीही नांदत नाही आणि लक्ष्मीचा आशीर्वादही भेटत नाही. बघ बेटा, मी आज पहिलीच वेळ आलो. मी पुन्हा येईन की नाही हे मला माहीत नाही. तू आज माझ्याशी प्रेमाने किती बोललीस आणि आपल्या नवऱ्याशी किती मोठ्याने बोलत होतीस. हे चुकीचं आहे बेटा. तू माझ्याशी मोठ्या आवाजात बोलली असतीस तर मी नाराज होऊन निघून गेलो असतो. पण तू नवऱ्याशी मोठ्या आवाजात बोललीस आणि तुझा नवरा नाराज होऊन निघून गेला असता तर तुझ्या जीवनात काय राहील? मला सांग, देवी लक्ष्मीचं कुठे स्थान आहे, कुठे वास आहे? भगवान विष्णूच्या चरणावरती. हा संसार आहे, आपली संस्कृती आहे की पती परमेश्वराची सेवा करणे. पण काय फायदा, ज्या घरात नवऱ्याची सेवा होत नाही, नवऱ्याचा मान नाही. प्रत्येक स्त्रीला वाटतं की लक्ष्मीचा वास व्हावा. जोपर्यंत स्त्री नवऱ्याचा सन्मान करणार नाही तोपर्यंत त्या घरात लक्ष्मी वास करणार नाही. प्रसाद आणला मला, पण ज्या घरात नवरा उपाशी आहे तर देवीला हा प्रसाद पावन होणार नाही. पहिला उपाशी नवऱ्याला दे, देवी प्रसन्न होईल. नवऱ्याची सेवा कर, घरात सुखशांती लाभेल. बस, मला एवढंच बोलायचं.
समजलं बाबा तुम्हाला मला काय सांगायचे आहे ते, की नवऱ्याशी प्रेमाने बोललं पाहिजे, मोठ्या आवाजात बोललं नाही पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. समजलं मला. आता ह्यापुढे मी असं नाही वागणार. त्यांना समजून घेईन, त्यांच्याशी प्रेमाने वागेन. समजलं बाबा, तुम्ही मला समजवल्याबद्दल धन्यवाद बाबा, तुम्ही मला समजवल्याबद्दल.
ठीक आहे बेटा, येतो मी. तू समजलीस ना? बस, जय माता दी. हा,
बाबा प्रसाद.
बेटा, तू मी सांगितलेलं सर्व ऐकलीस ना? देवीचा प्रसाद देवीला पावन झाला, सुखशांती लाभेल. जय माता.
जय माता. अहो, सॉरी, मला माफ करा.
कशासाठी?
ह्यासाठी की मी दररोज तुमच्याशी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडते, तुमचं ऐकत नाही, तुमच्यावर ओरडते. हे मी नाही केलं पाहिजे.
अगं ठीक आहे, हे बघ, तुला तुझी चूक समजली ना, बस, ह्यापेक्षा मला काय पाहिजे? अगं तू ज्या वेळेला भांडत होतीस ना, त्यावेळी मी तुला उत्तर का देत नव्हतो की एक ना एक दिवस तुला तुझी चूक समजेल.
अहो, तुम्ही बोललात नाही तर मला कसं समजणार मी चुकते आहे ते? त्यामुळे अशीच भांडणं होत राहणार आणि मी चुकत राहणार ना.
अगं मी बोलत नव्हतो तर एवढी भांडणं असायची, आणि मी बोललो असतो तर किती भांडणं झाली असती. मी त्यासाठीच गप्प राहायचो की जेणेकरून भांडणं आपली होऊ नये, घरात शांतता राहावी.
ठीक आहे, पण ह्यापुढे जर मी चुकले तर तुम्ही मला समजवायचं. आणि बाबा सांगत होते की कोणत्या घरात भांडणं असतील तर लक्ष्मी वास करत नाही. माझी चुकी झाली, मी पुन्हा असं वागणार नाही. तुम्हाला भूक लागली आहे ना? थांबा, मी जेवायला वाढते.
मित्रांनो, प्रत्येक पत्नी ज्या वेळेला असा विचार करेल ना, कुणाच्याच घरात भांडणं होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.